Lok Sabha निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. सर्वच पक्ष हे निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागलेले आहेत. इंडिया आघाडीकडून त्यांच्या उमेदवारांची घोषणासुद्धा करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर एन डी ए आघाडीकडून सुद्धा त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चा होत आहे ती पुणे लोकसभा मतदारसंघाची. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये बघितलं तर विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात, ज्यात प्रामुख्याने शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, त्याचबरोबर कोथरूड विधानसभा मतदारसंघ, कसबा विधानसभा मतदारसंघ, पर्वती विधानसभा मतदारसंघ, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. आता सध्या आपण आहोत वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार नऊमध्ये बापूसाहेब पठारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आमदार म्हणून निवडून आले होते. दोन हजार चौदामध्ये या ठिकाणावरून जगदीश मुळीक भारतीय जनता पक्षाकडून आमदार म्हणून निवडून आले आणि दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनील टिंगरे हे आमदार म्हणून निवडून आले. या ठिकाणच्या नागरिकांच्या नेमक्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणत्या पक्षाची हवा आहे, चला तर मग जाणून घेऊयात.
अ, वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
काय ट्रॅफिकची समस्या आहे सगळ्यात मोठी. ट्रॅफिक जास्त आहे. ट्रॅफिकसाठी काय उड्डाण पूल वगैरे काय व्हायला पाहिजेत किंवा अंडरपास, वंड उड्डाण पूल आणि र रोड वाइंडिंग थोडंसं झालं तर अजून मोकळं होऊन जाईल थोडं.
मग अ, मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
ह्याच अपेक्षा आहेत.
की या सगळ्या कामं करून द्यावी, रोडची आणि कामं करून द्यावी असं तुम्हाला वाटतं?
हो हो. तसं मोदीजींचं कार्य तर खूपच छा सुंदर आहे. सगळं चांगलंच कार्य आहे त्यांचं.
मग अ, वडगाव शेरीतून तुम्हाला काय वाटतं, कुठल्या पक्षाचा खासदार निवडून यायला पाहिजे?
आता पुण्यातलाच तो खासदार असणार, तो जो पण उभा राहील तो संपूर्ण पुण्याचाच असतो तो.
मग मग तो कोणत्या पक्षाचा निवडून यावा असं तुम्हाला
भारतीय जनता पार्टीचाच यावं, कारण मोदीजींचं काम चांगलं आहे. त्यांचे लोक चांगली कामं करतात सगळं.
मग तुम्हाला असं वाटतं की जर भाजप आलं तर ते तुमचे जो भाजपचा खासदार आहे तो तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतं?
हो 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 हो.
अ, वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
या ठिकाणी रस्ते व्यवस्थित नाहीत, तर वाहतुकीची समस्या आहे. परत आत्ता सध्या पाहिलं तर सरकारच नाही अशा परिस्थितीत असं भासतं आहे लोकांना की का की कुठल्याही परिस्थितीत आता एखादं न्यूजपेपर किंवा वर्तमानपत्र उघडलं तर जे काही वाचण्यात येतं ते एकंदरीत सुडीचं राजकारण चालल्याचं दिसतं आहे. सामान्य नागरिक यांना याचं काही देणं घेणं नाही आहे. यांना फक्त त्यांच्या पक्षाचं आणि त्यांच्या त्यांच्यातच वाद चाललेले दिसतात. आता सध्या जर तिकिटांचे प्रश्न आहेत नि तर एकमेकांचे ते तिकिटावरून वाद चाललेले दिसतात. तर तुम्हाला सांगितलं, सामान्य नागरिकाच्या प्रश्नाकडं हे डोळझाक होते. आणि तुम्हाला सांगतो, आता जे गॅसचे दर, सिलेंडरचे व हे कमी झालेले आहेत, हे तात्पुरती मलमपट्टी केलेली दिसते तुम्ही, आणि हे नंतर इलेक्शननंतर परत हे वाढणार, यात काही सम नेहमीप्रमाणेच हे त्यात असं काही असं सुधारणा असं काहीच वाटत नाही. आता एवढं पाच वर्षात एकसुद्धा रोड ह्या भागात नवीन झालेला नाही, डागडुजी पण टायमाला होत नाही आणि वाहतुकीचे तर तीन तेरा झालेले आहेत, त्याच्याबद्दल कोणीही लक्ष देत नाही. कुठेही पोलीस दिसत नाही, इथं ट्रॅफिकचा पोलीस नसतो आणि अशा प्रकारच्या समस्या आहेत तिथं. तर या वेळेमध्ये या पक्षांना मतदान करावं का नाही असं वाटतं. आम्ही तर सरळ नोटाला टाकणार मतदान, कारण त्याबद्दल काय कोणाची नाराजी नको आणि काय नको, आपल्याला वाटतं ते नोटाला देऊन टाकावं मतदान.
पण एकंदरीत तुम्हाला असं असेल की कुठला तरी पक्ष काम करू शकतो, आमची अपेक्षा पूर्ण करू शकतं, तर तुम्हाला काय वाटतं ते कुठचा पक्ष असेल?
आता हा आता आत्तापर्यंत भाजपच होतं, मग त्यांनी असे कामं केले म्हटल्यानंतर आम्हाला परत त्या काय अपेक्षा करावी त्यांच्याकडून? त्यापेक्षा मग आता नवीन बघावं, मग न महाविकास आघाडी ते नाही का, इंडिया आघाडी वगैरे आहे, त्यांना देऊन ब हे करता येईल
मग तुम्हाला वाटतं की ते तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील?
असं वाटतं. मग आता यांनी तर केले नाहीत
मग आता ते करतील असं तुम्हाला?
असं वाटतं हो.
वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुम्हाला काय काय समस्या आहेत?
आता इथं समस्या तर सगळ्याच आहेत त्या. रोडची समस्या आहे, कामाची समस्या आहे, सगळं विस्कळीत जीवन आहे. मग आता पुढं सांगा.
मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या काय अपेक्षा आहेत नवीन खासदाराकडून?
आमच्या अपेक्षा तर आता पाच वर्षात दहा वर्षात काहीच अपेक्षा पूर्ण नाही. आम्ही तर काम करतो, आम्ही कार्पेंटरचं काम करतो. म्हणजे आता आमच्या लोकांसाठी तर काहीच नाही केलेलं बघा, असं पब्लिकसाठी तर काही नाही.
मग अ, कोणता असा पक्ष तुम्ही म्हणजे अ, वडगाव शेरी मतदारसंघातून कुठला पक्ष निवडून यावा, कुठल्या पक्षाचा खासदार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
आपला तर वंचित बहुजन आघाडी यावी, prakashambedkar आले तर ते करू शकतील आमचे, ते आहे.
तुम्हाला असं मग ते तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करतील
हां, होऊ शकेल, काय ना काय उलाढाल होईल, म्हणजे ह्याच्यामध्ये हे होऊ शकत नाही. हे आपलं नाही नाही, हे भाजप सरकार हे कोण असं कोणी काही करू शकत आता.
पण ह्याच्यातून हे होऊ शकतं. वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
सगळ्यात मोठी समस्या तर आमच्या खालची पहिले ट्रॅफिकची आहे. ट्रॅफिक आणि दुसरं आता पाण्याची समस्या पण आता चालू झालेली आहे. पण बाकी तर ठीक आहे म्हणजे सगळं.
मग अ, नवीन खासदाराकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
नवीन खासदार तर आता म्हणजे आता तर आमचे जे होते खासदार ते तर वारले, गिरीश बापट साहेब. आणि जे आता येणार खासदार तर आता म्हणजे बी जे पीचाच येणार आहे.
मग तुम्हाला वाटतं की जर बी जे पीचा अ, मतदारसंघ जर तिथे खासदार निवडून आला, म्हणजे वडगावशेरी मतदारसंघातून जर बीजेपी आलं तर ते तुमची सर्व अपेक्षा पूर्ण करतील असं तुम्हाला वाटतं?
हां, कारण की आता जर मेट्रोचं जर त्यांनी चालूच केलं, म्हणजे मेट्रोचं तसं काय अजून तर का येरवड्याचं राहिले फक्त काम थोडं, पण मेट्रोचं त्यांनी चालू केली लवकरात लवकर त्यांनी, म्हणजे खासदारां म्हणजे जे जे मा माझे आमदार आहेत जगदीश मुळीक, त्यांनी तर म्हणजे चालू केली मेट्रोचं आता.
वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आत्ता तर सध्या इथं खूप म जसं नगरसेवक नाही आहेत, बरेच दिवस झालं, इतके प्रॉब्लेम आहेत की मच्छर म्हणजे अक्षरशः आहे ना, रात्र झाली की इथं सगळे मच्छरचं एक प्रमाण वाढलेलं आहे. आणि इथं आम्हाला रस्ता पलीकडं क्रॉस करायचा म्हटला की तो एक आम्हाला अडचण वाटते, महिलांना आहे, मुलांना आहे. गावातनं जाताना पलीकडं जायचं म्हटलं तो एक भुयारी मार्ग असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की येरवडा, माझी एक केंद्र सरकारला मी विनंती पण करणार की येरवडा हे नाव घेतलं की आमच्यासारख्या महिला, आता मी इथं स्थानिक रहिवासी आहे, तेहतीस वर्ष झालं मला इथं राहते, पण जसं आता बरेच बदल नावामध्ये होत आहेत, तर मला असं वाटतं की येरवडा हे नावसुद्धा बदलावं, कारण की जेणेकरून रिक्षावाले आहे, कॅबवाले आहेत, येरवड्यात यायचं म्हटलं की येत नाहीत, पण आमच्यासारख्या महिलांना ती अडचण खूप आलेली आहे की येरवडा नाव सांगितलं की रात्री बेरात्री प्रवास करायला अडचण येते.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा हेच आहेत की जे काही आहे आता पुण्याचा विकास जो आपण बघतोय, मोदीजींनी जो विकास केलेला आहे तो आम्हाला सगळ्यांनाच मान्य आहे. जे काही आमच्या पुणे शहराचे जे आता मी परवा मेट्रोचं बघितलं, मेट्रोचं एक उद्घाटन झालं आहे, विमानतळाचं पण इतकं मोठं डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट झालं आहे आणि बऱ्या बऱ्याचशा काही आता पुन्हा आपलं पूर्ण एकदम प्रगतीपथावर आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं जे काही काम आहे जे मला आवडते आणि मोदीजींचं संघातनं आम्ही मी संघाचं काम करते, संघातनं जे काही कामं चालली आहेत ती खूप म्हणजे प्रगतीपथावर आहेत आणि ही कामं पुढे व्हावीत आणि हेच कामं करा.
मग अ, तुम्हाला वाटतं की जर बीजेपी आलं तर ते सर्व तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील?
शंभर टक्के, एकशे एक टक्का आहे.
तुम्हाला असं वाटतं की भाजपच या भाजपचाच अ, खासदार यावा अ, वडगाव शेरीमधून?
वि खासदार व्हावं. हाय, हो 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 भाजपचाच खासदार यावा.
वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
तर रस रस्त्याची अडचण येतात, ट्रॉफिकच्या समस्या आहेत. हां.
आणि तुम्ही एक व्यावसायिक आहात, तर तुम्हाला अजून काय अडचणी फेस कराव्या लागतात?
आता हे आम्ही ऑनलाईन रिक्षा धंदा करतो, याच्यामध्ये काही रेट फिक्स नाहीत, जरा इश्यू आहेत. कॅबवाल्यांचे इश्यू आहेत आमचे, रेट कमी आहेत खूप, त्याच्यावर त्यांनी लक्ष जरा दिलं पाहिजे. आपल्या पुण्यामध्ये जवळजवळ एक चार ते पाच लाख ॲटो रिक्षा आणि कॅब चालतात.
मग नवीन
बऱ्याचशा समस्या आहेत त्यामध्ये. आपल्या सरकारचं काही याच्यावरती नियंत्रण नाही आहे आणि रेट खूपच कमी आहे त्याला.
मग नवीन खासदाराकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
कॅब चालक, रिक्षा चालक यांच्या संघटनेकडे यांच्याकडे लक्ष द्यावं त्यांनी, आमचे काही प्रश्न सोडवावेत.
मग अ, तुम्हाला काय वाटतं की अ, वडगावशेरी मतदारसंघातून कुठला अ, अ, पक्ष निवडून यावा जे तुमच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करेल?
तसं एका पक्षाची बाजू घेऊन नाही मग सांगू शकत मला, राजकारणाबद्दल एवढं कळत नाही आपल्याला काय.
वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
भरपूर समस्या आहेत मॅडम.
काय समस्या आहेत?
आमचं राशन कार्डाचं काम होतं आहे. आम्ही जर का कामासाठी जर गेलो, सांगितलं तर आज उद्या आज उद्या असं होतं आहे. आता आमचं कमीत कमी एक वर्ष झालं राशन कार्ड बंद आहे. राशन कार्डच्या ऑफिसमध्ये जर का गेलो दुकान, ते म्हणतात ऑनलाईन चालू झालं आहे. ऑनलाईन तर आम्ही शिकलेलो नाही आहे, मग जायचं कुठं?
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय अपेक्षा, कामं करावे जनतेची. असं जर का आमचे छोटे मोठे कामं आहेत त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, ते तर होत नाही. मग आम्ही जावं कोणाकडं? समजा खासदार निवडून बी आले, निवडून आले ते मतं जो पण मतांसाठी येतात तो पणच येते ते, त्याच्यानंतर तर काय दिसत नाही.
मग अ, वडगावशेरी मतदारसंघातून अ, को कुठल्या पक्षाचा अ, खासदार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
ह्या बाबतीत आम्ही काही सांगू शकत नाही. आमची तर इच्छाच राहिली नाही आता मतदान करायची. मला तरी धरून नेलं मतदान करायला तरी देखील मी आत्ताच सांगतो, मी नॉटवर करेल, मतदान नाही करणार. काही झालं तरी गम नाही. उलटं घरवाल्यांना बी मिल्ट दिलं हातामध्ये आणि जाऊन मतदान करायचं नाही, नोटावर करायचं. काही झालं तर प्रॉब्लेम नाही. काय कोणाला समस्या असेल माझी ते विचारावं येऊन मला.
वडगाव शेरीचे स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
समस्या तर खूप आहे, भरपूर समस्या आहे. वडगावशेरी मतदारसंघामध्ये आता जिथं बघितलं आपण तिथे नगर रोडपासून आतमध्ये बघितलं आपण वडगावशेरी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे झालेले आहेत, डांबरीकरण व्यवस्थित होत नाही आहे. बऱ्याचशा अडचणी आमच्या रिक्षा चालकांना पण येतात. इकडं रस्त्यामध्ये खड्डे असल्यामुळे ॲक्सिडेंट होत्यात, टू व्हीलरवाले आडवे तिडवे येतात, अशा बऱ्याचशा खूप समस्या आहेत.
मग नवीन खासदाराकडून काय अपेक्षा आहेत?
नवीन खासदाराकडनं हेच अपेक्षा आहेत की ट्रॅफिक पण भरपूर होत आहे आणि रस्ते व्यवस्थित त्यांनी केले पाहिजेत, सगळ्या लोकांची त्यांनी काळजी केली पाहिजे.
मग अ, वडगावशेरी मतदारसंघातून कुठल्या पक्षाचा खासदार निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता पक्ष तसं म्हणायला गेलं तर आता बी जे पीचं सरकार जरी येऊन गेलं, बी जे पीची पण सीट येऊन गेलेले आहेत तिकडं, काँग्रेस पण आलेले आहेत, पण फारसे लक्ष देत नाहीत लोकं तिथं. तर माझं मत असं आहे की बी जे पीपेक्षा काँग्रेस आलं पाहिजे असं माझं मत आहे.
म्हणजे मला वाटतं की जर काँग्रेस आलं तर ते तुमची सगळी अपेक्षा पूर्ण करू शक
सगळ्या अपेक्षा म्हणजे पूर्ण होईल. कारण काय झालेलं आहे की आत्ता सध्या जो सिलेंडर काँग्रेसच्या काळामध्ये साडेतीनशे चारशे रुपयामध्ये होता, उपलब्ध होता गरीब लोकांसाठी, तो आज हजार रुपयाला सिलेंडर गेलेला आहे बी जे पीच्या सरकारमध्ये. आम्ही ह्याच्या पुढं अजून काय अपेक्षा सांगायची सांगा.
अ, स्थानिक नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
समस्या आमच्या हे आहेत की आम्हाला करोनापासून बिझनेस नाही आहे, धंदे डाऊन झालेले आहेत, घर चालत नाही आहे, पोरांचं शिक्षण पाणी चालत नाही. खूप खूप म्हणजे करोनापासून खूप आम्ही प्रॉब्लेम चालले आहेत खूप इथं.
मग अ, नवीन खासदाराकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत?
नवीन खासदारांकडून काय नाही, आम्हाला उलटे जे जुने आहेत बी जे पीचे जे नगरसेवक आहेत उमेश गायकवाड, ते आम्हाला सपोर्ट करतात, थोडे थोडे सपोर्ट. दिवाळीला गिफ्ट देतात, स्किट देतात, भरपूर काय देतात, मदत करतात आम्हाला. बी जे पीचे जे नगरसेवक आहेत उमेश गायकवाड म्हणून करतात तसं मदत आम्हाला.
मग वड मग वडगाव शेरी मतदारसंघातून अ, कुठल्या पक्षाचा खासदार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
हम्म. <laughs> ते मी हे नाही, ह्या बाबतीत नाही बोलू शकत मी काय. कोणी आलं तरी काय नाही, पण ह्या बाबतीत नाही बोलू शकत मी. बस एवढंच बोलतो मी, दुसरं काय बोलू शकत.
वडगाव शेरीचे स्थानिक व्यावसायिक आणि नागरिक म्हणून तुमच्या काय काय समस्या आहेत?
आम्ही आता पुणे एअरपोर्ट वगैरे, कोरेगाव पार्क वगैरे आम्ही सारखं म्हणजे असं आमच्या लोकल ड्युट्या वगैरे असतात, तर तिथं सकाळ संध्याकाळ एवढा ट्रॅफिकचा आम्हाला त्रास होतो. जिकडे तिकडे खोदून ठेवलेले रस्ते, बाकीचं तुमचं ट्रॅफिक जाम, संध्याकाळी टू व्हीलरवाले पण वाकडे तिकडे घुसत असतात, त्या टुरिस्टवाल्यांना एवढा त्रास होतो. आणि त्यात एखाद्या परत टू व्हीलरवाल्याने वगैरे कोणी धक्का लावला, काय लावला, तर आम्हाला फार तो प्रॉब्लेम होतो. मग ते कस्टंबर आमचं एवढे वैतागून जातात की रस्ता कुठला ते दुसऱ्या वेळी त्या रोडनी नको म्हणतात. तर ह्याच्याबद्दल <coughs> फक्त आमच्या समस्या आहेत. परत
मग नवीन खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नवीन खासदार आता काय, आजपर्यंत तेच सगळे रडगाणे चालत आलेले आहेत. माग जो तो म्हणतो निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही हे करू ते करू, पण तुमचे पुढच्या पाच वर्षांनीच तुम्हाला ते परत ते प्रगती दिसते, आधीमध्ये तर काहीच नाही.
मग अ, वडगाव शेरी मतदारसंघातून कुठल्या पक्षाचा खासदार निवडून यावा असं तुम्हाला वाटतं?
मला तर बी जे पीचाच येऊ असं वाटतं आहे, कारण की जरा बाकीचं तर सगळे आता काय सगळेच पक्ष एक झालेले आहेत, त्यामुळं मला बी जे पीचंच वर्चस्व असं वाटतं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.